सिरियल संपल्या संपल्या नाटक हातात आलं होतं.
हां, ओके.
सो मी नाटक करत होते. पण जेव्हा त्या नाटकाचे प्रयोग कमी व्हायला लागले ना, तेव्हा सडनली तीन वर्ष माझं एक रुटीन झालं होतं. सकाळी सात साडेसातला उठायचं, साडेआठला सेट, साडेआठ नऊ पर्यंत सेटवर पोहोचलो, बारा चौदा तास काम करा, घरी या. बाकी गोष्टींसाठी वेळच नव्हता. फक्त डोक्यात चालायचं की सुट्टी मिळेल ना तेव्हा मी इथे फिरायला जाणार, किंवा मी ह्या फ्रेंडला भेटणार, मी हे वर्कशॉप करणार, मी ह्या कॅफेला जाणार.
<laughs>
हे सगळं माझ्या डोक्यात तयार होतं. पण the moment माझ्याकडे ती वेळ आली ना, जेव्हा माझ्याकडे भरपूर वेळ होतं, मी Blank झाले.
हं.
कारण त्या व्हॅ-, व्हॅक्यूमने माझं डोकं बंद करून टाकलं. कारण सतत सवय काय होती, डोक-, म-, ब्रेनला आणि बॉडीला सवय कसली होती? कामाची.
हं.
बॅक ऑफ the mind मध्ये होत्या, होत्या गोष्टी, but suddenly now there is no work, now what to do? There is a lot of work still to do, की मला फिरायला जायचंय, मला ह्या फ्रेंडला भेटायचंय, ही एवढी मोठी टू do list होती. बट तरीही वेळ नाही, माझ्याकडे वेळच नाहीये. कारण अख्खा दिवस बसून मी फक्त प्लॅनिंगच करते, कारण माझ्या बॉडीला सवय झाली आहे ना प्लॅनिंग करायची. मग त्या व्हॅक्यूम मध्ये पण मी काय करते, चौदा तासांचं काम नाहीये, पण माझं एक काम कुठलं फिक्स्ड होतं, विचार करण्याचं.
हं.
मग आता पण बसून मी विचारच करते, अरे हे प्लॅन करायचं होतं, ते करायचं होतं.
<laughs>
So I think that was a very difficult immediate period, की आता करायचं काय, आता आपल्याकडे करायला एवढ्या गोष्टी आहेत, आपल्याकडे करायला एवढा वेळ आहे, मग करायचं काय?